Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्यांची रचना कशी आहे ही सुद्धा तुम्हाला समजावून सांगत आहे. त्यामध्ये कोणते शब्द कसे यूज करायचे, त्या शब्दांचा कसा वापर करायचा हे सुद्धा सविस्तर सांगत आहे. तुम्ही हे सर्व समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आपल्या वहीमध्ये लिहित चला की वाक्याची रचना कशी केलेली आहे, आपण वाक्य नवीन नवीन कसे बनवले पाहिजे, यासाठी मी तुम्हाला वाक्याची रचना ही शिकवत आहे. तर बघा, एक वाक्य आहे, आम्ही पुस्तक लिहित आहोत. मराठीमध्ये असं वाक्य आहे, आम्ही पुस्तक लिहित आहोत. तर याचं कसं होईल इंग्लिशमध्ये मग, we are writing a book. We are writing a book. We are writing writing a book. आता बुक हा शब्द तुम्हाला सर्वांना पा पाठ आहे. बुक म्हणजे काय? बुक म्हणजे पुस्तक. आणि वी म्हणजे काय? वी म्हणजे आम्ही. आणि आर रायटिंग हे आपल्याला काय, आर रायटिंग हे काय शिकवतं आपल्याला, हे काय दर्शवतं, तर ही लिहिण्याची क्रिया दर्शवतं. हे आर हे टू बीचं वर्तमानकाळी रूप आहे. म्हणजेच हे वाक्य कोणत्या काळामधलं आहे? चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. मग अशा पद्धतीनं आपण हे चालू वर्तमान काळातील वाक्य बनवत असतो. We are writing a book. We are writing a book. ती कादंबरी लिहित आहे. दुसरं वाक्य आहे, ती कादंबरी ती कादंबरी लिहित आहे. तर या वाक्यात सुद्धा काय, लिहिण्याची क्रिया ही चालू आहे. म्हणजेच हा सुद्धा कोणता काळ आहे, तर हा सुद्धा चालू वर्तमान काळ आहे. मग याचं वाक्य कसं होईल, सी is, C नंतर टू बीचं एकवचनी रूप येईल. मग कोणतं टू बीचं एकवचनी रूप येईल, तर is. She is writing a novel. She is writing a she is writing a novel. Novel म्हणजे कादंबरी. सी म्हणजे ती, इज काय आहे, टू बीचं वर्तमानकाळी रूप आहे. आणि ह्या राईट या मुख्य क्रियापदाला I N G प्रत्यय लावलेला आहे. म्हणजे हे वाक्य कोणत्या काळातलं आहे, चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. She is writing a novel. तिसरं वाक्य बघा. तिसरं वाक्य आहे, मी कादंबरी लिहितो. मी कादंबरी लिहितो. मी कादंबरी लिहितो. तर बघा, हे क हे वाक्य जे आहे तर हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे म्हणून याची रचना कशी होईल? कर्ता. कर्ता कोण आहे याच्यामध्ये? मी. मीसाठी काय वापरतो? I. I <clears throat> लिहितो. आता वर्तमान काळी आपल्याला इथं क्रियापद वापरावं लागेल. लिहितो, write. I write a novel. I write a novel. मी कादंबरी लिहितो. मी कादंबरी लिहित आहे. तर आता याच्यानंतरचं वाक्य काय आहे? इथं सांगितलं लिहितो आणि आता लिहिण्याची क्रिया चालू आहे. मी कादंबरी लिहितो. मी कादंबरी लिहितो. मी कादंबरी लिहितो. मग आयसाठी काय येईल? ह्या मीसाठी काय येईल? I. I नंतर क्रियापदाचे इथं काय येईल? आता आपल्याला लिहिण्याची क्रिया चालू आहे. मी कादंबरी लिहि लिहित आहे. लिहित आहे असं पाहिजे. कसं वाक्य पाहिजे? मी कादंबरी लिहित आहे. ही क्रिया चालू आहे. I am writing a novel. I am writing I am writing a novel. I am writing a novel. Number five. मी पत्र लिहिलेले आहे. मी पत्र लिहिलेले आहे. मी पत्र लिहिलेले आहे. तर हे वाक्य आहे, मी पत्र लिहिलेले आहे म्हणजे लिहिण्याची क्रिया काय झालेली आहे? ही पूर्ण झालेली आहे. म्हणजेच हे वाक्य कोणत्या काळातलं आहे मग? हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. म्हणून याची कशी रचना होईल मग? I I नंतर काय घ्यावं लागेल आपल्याला? टू हॅवचं वर्तमानकाळी रूप I have आणि मुख्य क्रियापदाचे तिसरे रूप I have written written a letter. I have written a letter. मी पत्र लिहिलेले आहे. तर याच्यामध्ये असं सांग बोललो लागलो आपण समजा, तर असं होईल की हा झाला कर्ता, हे झालं टू हॅवचं टू हॅवचे वर्तमानकाळी रूप आणि त्यानंतर मुख्य क्रियापद म्हणजेच व्ही चे तिसरे रूप आणि हे काय झालं? ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. तर अशा पद्धतीने I have written a letter, मी पत्र लिहिलेले आहे, ही क्रिया पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळं आपण अशा पद्धतीने याची रचना केलेली आहे वाक्याची, पूर्ण वर्तमान काळाची, कर्ता अधिक have has अधिक क्रियापदाचे तिसरे रूप अधिक कर्म. तसा हो वाक्य बघा, मी पत्र लिहित आलो आहे. मी पत्र लिहित आलो आहे. मी पत्र लिहित आलो आहे. तर बघा, मी पत्र लिहित आलो आहे हे वाक्य कोणत्या काळामधलं होईल? मग इथं लिहिण्याची क्रिया ही पूर्ण झालेली नाही. लिहिण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे का? परंतु ही पूर्णही आहे आणि ती चालू पण आहे, म्हणून याला काय म्हणायचं? चालू अपूर्ण किंवा चालू चालू पूर्ण वर्तमानकाळ असं म्हणायचं. तर मग याची रचना काय होईल? आय नंतर टू हॅवचं वर्तमानकाळी रूपे रूप लिहावं लागेल, नंतर बीन, I have been. त्याच्यानंतर ही क्रिया चालू आहे हे दर्शवण्यासाठी आपल्याला काय लिहावं लागेल तिथे? रायटिंग म्हणजेच क्रियापदाला I N G Pratyaya, writing a letter, मी पत्र लिहित आलो आहे, असं हे आपलं पूर्ण वाक्य झालं. आता सातवं वाक्य बघा, तो कादंबरी लिहितो. तो कादंबरी लिहितो. तो कादंबरी लिहितो, बरोबर. तर मग आता ही कशी आहे? ही क्रिया साध्या वर्तमान काळातली आहे. मग साध्या वर्तमान काळाची रचना कशी दिलेली आहे आपण सांगितलेली आहे, कर्ता अधिक क्रियापदाचे पहिले रूप अधिक कर्म, अशा पद्धतीनं ह्या वाक्याची रचना होईल. मग कर्ता कोण आहे? तो. तो म्हणजे कोण? ही. आता क्रियापदाचे पहिले रूप आपल्याला लिहायचे. तर क्रियापदाचे पहिले रूप लिहित असताना आपल्याला काय करावं लागेल? लिहितो म्हणजे write, W R I T E. पण कर्ता जर समजा ही सी it म्हणजे तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता असेल आणि ते वाक्य जर वर्तमान काळामधलं आपल्याला बनवायचं असेल तर त्यावेळेस मुख्य क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो. म्हणून इथं काय लावायचं आपण? He writes a novel.
हाही तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता आहे, म्हणजे third person third person singular form असा असेल तर त्या क्रियापदाला काय लागतं? त्या व्हर्बला एस किंवा ई एस प्रत्यय लागत असतो. नंबर आठ, ती कादंबरी लिहिते. बघा, ती कादंबरी लिहिते हे वाक्यसुद्धा कोणतं आहे? तर हे वाक्यसुद्धा साध्या वर्तमान काळातलं आहे. मग साध्या वर्तमान काळातली रचना मी तुम्हाला सांगितलेली, कर्ता अधिक क्रियापदाचे पहिले रूप अधिक कर्म, अशा पद्धतीनं याची रचना आहे. तर मग लिहू आपण, कर्ता कोण आहे त्यातला? ही, आपलं ती. तीसाठी काय वापरतो आपण शब्द? सी. नंतर क्रियापदाचे पहिले रूप राईट, आणि सी हा तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता असल्यामुळं आपण याला एस प्रत्यय लावू. सी राईट अ नॉव्हेल, ती कादंबरी लिहिते. नंबर नाईन, ते कादंबरी लिहिते. ते कादंबरी लिहिते. It writes a novel. It write a novel. He, she, it हे लक्षात ठेवायचे. हे जर समजा कर्ते असतील आणि तो जर साध्या वर्तमान काळातलं वाक्य असेल तर त्या क्रियापदाला यस किंवा ई एस प्रत्यय लागतो आणि त्यानंतर कर्म लिहायचं असतं. लास्ट, तो का तो कादंबरी लिहित आहे. तो कादंबरी लिहित आहे. तो कादंबरी लिहित आहे. तर हे वाक्य कोणत्या काळातलं आहे? तर हे चालू वर्तमान काळातलं आहे. मग तोसाठी आपण कोणता शब्द वापरतो? ही. ही म्हणजे तो. ही लिहित आहे म्हणजे ही चालू क्रिया आहे, म्हणजे चालू वर्तमान काळातलं वाक्य आहे. म्हणून चालू वर्तमान काळातलं वाक्य असेल तर ही नंतर काय वापरावं लागतं आपल्याला? टू बीचं वर्तमानकाळी रूप लिहावं लागतं. He is एकवचनी वर्तमानकाळी रूप. He is writing writing a novel. तो कादंबरी लिहित आहे. He is आणि नंतर मुख्य क्रियापदाला I N G प्रत्यय लावलं आणि नंतर आपण कर्म लिहिलेलं आहे. तर हे वाक्य झालं आपलं चालू वर्तमान काळातील वाक्य झालं. तर हे सर्व वाक्य तुमच्या लक्षात आलेत. अशा पद्धतीनं तुम्ही ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.